नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज पाचवडे येथे मैदान संपन्न होत आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका म्हणजे तेजाबाई विठ्ठल नानांचा तेजा तुम्हाला माहितीच. आज मित्रांनो गट क्रमांक एक मध्येच आपला तेजा पण गट पास झालेला आहे. त्याच्या पायरा पण टॉपचाच आहे. तसेच सर्वांना आतुरता होती ती म्हणजेच मित्रांनो विठ्ठलांची नवीन खरेदी चिक्या म्हणजे नक्कीच गटपास झालाय काय मित्रांनो. चिक्याला पण टॉपचा स्पीड आहे. मी काल मित्रांनो व्हिडिओ टाकलेली, तुम्ही बघितलं असेल चिक्याला काय स्पीड आहे पब्लिकनी. पण आज नक्कीच चिक्या मित्रांनो आपल्या विठ्ठलाकडे आल्यावर पहिलीच मित्रांनो आज पहिलंच माहित होतं आणि पहिल्या मैदानामध्ये काय झालं तर चिक्या आणि मित्रांनो भोंगाडॉन पाहिला म्हणजेच घरचीच गाडी मित्रांनो आज परत पाहिली. तुम्हाला माहिती विठ्ठलांचा नवीन खरेदी भोंगाडॉन पण आणि आज चिक्या ही नवीन खरेदीच मित्रांनो दोन्हीपर्यंत ही घरचीच आज पळाली आणि गाडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागलं. गाडीने मित्रांनो खुल्ला असा गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर मित्रांनो नानांचे तिन्ही पण नंदी आज सेमीसाठी पात्र झाले. तसेच भोंगा तुम्हाला माहितीच भोंगा डॉन मित्र नवीन खरेदी परत नवीन दुसरी खरेदी केली नानांनी तुम्हाला माहितीच मित्रांनो चिकेची आणि आपला तेजा तेजाबाई तिन्ही पण नंदी मित्रांनो आजच्या व्हिडिओ मित्रांनो आजच्या मैदानामध्ये गटपासून गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या. तुम्ही व्हिडिओ पण खाली बघितले असेल मित्रांनो कसलं स्पीड लागलंय दोन्ही पण घरची गाडीला मित्रांनो. तेजाबाई तुम्हाला माहिती आहेच पण गटपास झाला एक मध्येच आणि भोंगाडॉन आणि मित्रांनो चिक्या ही नवीन मित्रांनो टॉपची जोडी आज मला तर पहिल्यांदाच पाहिली तुम्हाला माहितीच आणि नवीनच खरेदी चिकेची आणि पहिलंच मैदान मित्रांनो आज पहिल्याच मैदानामध्ये आपला चिकेनी गट पास केलाय आणि गाडी मित्रांनो आज सेमीसाठी पात्र झाली. टॉपचं स्पीड चिक्याला पण लागलेलं त्याच्या बरोबर होता ते म्हणजे मित्रांनो विठ्ठलाची नवीन खरेदी तुम्हाला माहिती आहेच. अगोदर केली म्हणजे भोंगाडॉन तुम्हाला माहिती आहेच आदत किंग आणि आज मित्रांनो चिक्या आहे ना ती दुसरा वाटते मित्रांनो, दुसरा आणि आदत मित्रांनो टॉपचं स्पीड लागले दोन्ही पण दिलं. तुम्ही खालचा व्हिडिओ बघितला असेल काय स्पीड लागली ती. आणि आज मित्रांनो टॉपचंच मित्रांनो आज मैदान आहे, तुम्हाला माहिती आहे चांगलं मैदान आहे. पण आज मात्र तेजा पण गटपास झाला आहे मित्रांनो. परत चिक्या भोंगाडॉन ही घरची गाडी मित्रांनो तिन्ही पण ती घरची आज गटपासून गाडी सीमेसाठी पात्र झाल्या. तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड आहे ती तेजा बाईला पण तेजा पण आपला सर्वांचा लाडका गटपास झालाय. आणि सर्वांना उत्सुकता होती ती म्हणजेच चिक्या चिक्याने कोणत्या गटात आहे तुम्हाला म्हटलंच मी मला माहीत झालं तर तुमच्यापर्यंत नक्कीच आपण अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. आणि ते मित्रांनो आज पाहिला नक्की गट क्रमांक किती मध्ये तर गट क्रमांक मित्रांनो तेहतीस मध्ये आपला चिक्या आणि भोंगाडॉन ही जोडी मित्रांनो पायथ्याने आपल्याला बघितली गट क्रमांक तेहतीस मध्ये. विंग मित्रांनो टॉपचं मित्रांनो आज स्पीड लागलेलं आणि टॉपचं मात्र आज दोन्ही पर्यंत चांगलं स्पीड लागलेलं. आणि गट क्रमांक तेहतीस मध्ये ही गाडी मित्रांनो पाहिली भोंगाची आणि मित्रांनो चिकेची गाडी आणि ते जे मित्रांनो गट क्रमांक एक मध्ये पाहिलेला पण ती लाईव्ह थोडासा प्रॉब्लेम होता त्यामुळे मित्रांनो गट क्रमांक एक मध्ये आपल्याला बघायला नाही आलं. तर आज मात्र नक्कीच आपला नवीन खरेदी मित्रांनो चिक्या नक्कीच आज काहीतरी करून दाखवेल, कारण की पहिल्याच मैदानात विठ्ठलकडे आल्यापासून आणि पहिल्याच मैदानामध्ये गटपास झाला मित्रांनो. आज नक्कीच चिक्याने मित्रांनो आणि भुंगाने काहीतरी करून दाखवायला पाहिजे, आज फायनल राहायला पाहिजे. दोन्ही पण खूप खूप मित्रांनो शुभेच्छा. आणि ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहे स्वतः विठ्ठल नाना बोतकर, विठ्ठल नाना मित्रांनो सर्वांचे लाडके ड्रायव्हर मित्रांनो आज गाडी बसले आणि गाडी आज मित्रांनो तिन्ही पण नंदी आज गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तिन्ही पण नंदीला खूप खूप अभिनंदन. आणि नक्कीच आज मित्रांनो काहीतरी करून दाखवायला पाहिजे चिक्याने आणि भुंगडांनी आणि तेजनी, आणि नक्कीच काहीतरी करतील. तुम्हाला माहिती आहे काय स्पीड आहे या तिन्ही पण नंदीला मित्रांनो. जेव्हा आज नक्कीच घरची गाडी मित्रांनो पळली आणि चिक्याची आणि भोंगाडांची तर चांगलं स्पीड लागलं. तर चला मित्रांनो एवढीच अपडेट होती. तर तिन्ही पण नंदीला मित्रांनो पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.